त्या गौरा ते विसरा तू खावं उलट असं कसं भाऊस तुम्ही.
बया ओली चटणी दे.
मस्त डेकोरेशन बघू शकता किती छान आहे. छान व्हिडिओ बनवतो तर या
दाखव ना इथं आवताना चांगली नाही आहेत.
शिव्या पण खूप देतो. नको तूच का तूच का प्रसाद. गाईज कसे तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहेत आणि तुमचं ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आता रात्रीचे नऊ वाजलेत आणि आम्ही चाललो आता दुर्गाडीवर जत्रा बघण्यासाठी. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर गाईज फायनल आम्ही निघलो आणि मी वहिनी दादाच्या गाडीवर बसलेले, आशू आणि वहिनी पुढे गेलेली दुसरी वहिनी. फक्त आम्ही थोड्याशा अंतरावर राहून ट्रॉफिक मध्ये गुंतल्या होता.
हे बघ, तुम्हाला जायचं असेल चालेल तर
वहिनी हाय, तिकडून जरा का खाली दाखव ना, येडेस का ग तू? हे बघ कमी ट्रॉफिक लागले बघू शकता तुम्ही.
चालायला लागल्या का गाड्या?
निघल्या निघल्या. तर गाईज फायनली आता आम्ही गाडी पार्क केली आणि आम्ही पोचलो. खूप छान वाटते मला आता. वहिनी आणि मी मॅचिंग केलेलं आहे. सो तुम्ही बघू शकता खूप सारी पाळणी आलेली आहेत. तर गाईज आता आम्ही या साईडने चाललो फिरत फिरत, तर पुढे तुम्हाला दिसेलच. वहिनी माझ्या पुढे, सो मी वहिनीला दाखवते. आणि आम्ही परवा पण येणार आहोत परत, पण यावेळेस काही जास्त लोक दिसत नाही. सो तुम्ही बघू शकता तिथं लबुबू दिसते मला. काय झाला तो बघ. गाईज मला जेवढा शूट करायला भेटेल तेवढा मी करेन, कारण की एवढी गर्दीमध्ये फोन तर काढवसं नाही वाटत, नाही तर नेल कोणी चोरून म्हणून.
घरानं तो
तेव्हा दोघी पुरं गेल्या आणि खूप छान आहे. आता कोणी कोणचा कपल बी पळलं तर मला काही सांगू नका. फुलाल्या कवर बघायला माझ्या फोनला बघ तो बी चांगला नाही जुन्या पॅटर्नचा म्हणून. दादा दोन वर्षानंतर कवर बदलणार फोनचा. आवरा काला भरलेला तो कवर. मस्त डेकोरेशन बघू शकता किती छान आहे बघा. तर किती छान केलंय आणि खूप सुंदर वाटते. दोघी जातील त्या नुसते थांबतात. क चालली तुमचा नेमका क चालली वहिनी कला थांबत डोहाळे लागल्यात तुला नाही कधी लागणार दोघींना डोहाळे, मी कधी हत्या होणार. आता आवरे थंडीन तू लिंबू सरबत पिते.
हा जरा फ्रेश वाटला पाहिजे.
वहिनी हाय. दासावाल्या लिंबू सरबत पिवाला त्या काय दिला ते बा त्या दोघी जण तिकडं मंचुरियन खावाला ते आणलं ताशा बा तिकृषा. ये ये आलं ये ही आणल्यांची टोली येली.
तिघं बी आणलं तुम्ही, तिघं बी आणलं.
आणलं नाही यार.
एक्स्ट्रा डोलं लावून जा तुम्ही ना, एक्स्ट्रा डोलं लावून जा माझे म्हणणे तरी.
तुम्ही लवल्यान बाबा
म्हणून लावलं म्हणून हे चौथं मोठं चले महाराजा दार त्या गौरा ते विसरा तू खावं उलट. असं कसं भाऊस तुम्ही?
बया ओली चटणी दे.
हाय हाय हाय.
Thank you.
अरे तुम्हाला कोणी सगळे खावाला? आवर भाऊस आवर. ब्लॉग चालू पकड पकड नको आवर तुमच्या. अरे तिकडे जा.
नको रे, नको नको मला देते.
तुमच्या हलकट कोणीच असते.
ग्रेव्ही कपली, ग्रेव्ही कपली आता.
पोटात दुखतं हात करून ते दोघांचे बी.
आता झाल्या सात दिवसांच्या.
झालं कसं जेवायचं आज?
लागला.
ए, कारा, दादा, दादा करू बंद. काय दादा आम्ही आलो या पाळण्यामध्ये बसा. तो काही तू काय दिसणार आहे तुम्हाला. आता वरती गेलो डायरेक्ट मी ब्लॉग शूट करणार आहे. हा तर तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. इकडे आपल्याला भेटलेले महाराजा झाड आणि त्या साईडला आमचे दादा आणि इकडे वहिनी. काही आम्ही आता तिकिटे वगैरे काढलेले आहेत आणि आता आम्ही चाललो वरती. जास्त काही गर्दी नसल्यामुळे आम्हाला लगेच तिकिटा भेटल्यात. आणि हे चार चार भाऊ आहेत माझ्यासोबत, पाच पाच. ब्लॉकर तर गाईज बसले आता आम्ही वरती. दासा खाली राहिली. फायनली चालू झालेलं आहे आणि खरंच खूप भीती वाटते आता मला. कसा ब्लॉग शूट करू काही समजत नाही. आता आम्ही ना चाप घेण्यासाठी आणि मी एवढे चाप घेतलेले आहेत आता. सो छान आहे तिथे पण, तुम्ही सुद्धा या. जिकडे बघे तिकडे लबुबू दिसतोय मला आली. वाव तिथं मी किती भारी आहे मग क्लचर. वैशी भेटलेली आहे. तुम्ही बघितला असेल आमचा जो कॉमेडी व्हिडिओ होता त्याच्यामध्ये नवरी बनलेली आणि मी नवऱ्याची बहीण बनलेली. तर कसं वाटतं तुम्हाला आमच्याकडे येऊन ते सांगा.
मस्त.
आ, तू आवडला आमच्या आली मग अच्छा ठीक आहे.
नाही मानकुलीला होतो. Bye guys, love you.
बघू शकता साहिल भेटलेले आहे. तर आणि खूप छान व्हिडिओ बनवतो. तर या
दाखव ना इथं अवतारा चांगली नाही आहेत.
शिव्या पण खूप देतो. नको तूच का तूच का प्रसाद. तुम्हाला एरिया पोरी बघा अंक दोन आता येतील बघा. त्या त्या तिकडे गेल्या. अश्विनी आणि वहिनी बसले. नुसते पाळले ना आणि पैसे खर्च करतात.
भिंगून भिंगून पडल्या माझ्या नवरी. या यो भूतिया बावला दिसते लबुबू.
लब्या ब्या.
बोलू इथं संसार वगैरे घे. वहिनी ब्लाउज बघ किती छान आहेत. नवरात्र ए मगाशीच गेलो ना आपण इथून येऊन. ए तुम्हाला घ्यायचं का दोघींना ब्लाउज आहे बघ इथं, किती भारी आहे बघ. काहीच नाही खाल्ला बिचारी. वहिनीला उपास आहे अख्खा दिवस, म्हणजे नऊ दिवस उपास करते. एवढा चांगला नवरा भेटले तरी सुद्धा उपास करायची काय गरज आहे रे दादा, तूच सांग आता. हा तुमचं सिक्रेट तुम्हालाच माहिती आहे आता. आता आम्ही आलो इथं बदाम शेक पिण्यासाठी. वहिनी हाय, अशीच करते वहिनी, डोला मी टाकते नुसती. सगळे आपल्या भूत बोलत असतील ना डोल्यांवाल्या, सगळे नुसती बघतात. तर गाईज असं माझं या खपला नाही, तर आम्ही लय शेवपुरी खाला. इवा गेले तिघी जणी. रातचा तर वाजले बारा, घराचा पत्ता नाही, सगळा बंद आला रे.
हे तुला इथं जागा ठेवले. होय, इथे जागा ठेवले.
हा या इकडं बसा वहिनी, बस ना इथं.
नको बोला.
माकले.
माफले ग म्हणून तू अशीच का करते?
ठेव ना.